या महाराष्ट्रामध्ये मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला आणि सगळ्या लोकांना एक सामाजिक न्याय न्यायाचं धोरण राबवण्याच्या दृष्टिकोनातून या महाराष्ट्रामध्ये एकोणतीस टक्के ओबीसी आणि बी ला आरक्षण दिलं गेलं त्यामुळं जरांगे बोलताना सावधगिरीनं आणि सल्लागाराकडून योग्य सल्ला घेऊन बोलत जावा म्हटलेलं ओबीसी समाज आणि नेते किती एकत्रित येऊ द्या मी एकटा पठ्ठ्या इथो काय म्हणून त्यांनी दंड ठोकडला हो काय ओबीसी समाज किती एक आला नेते किती एक जरी आले तर मी एकटा मराठ्याचा इथं पट्ट्या आहे आणि त्यांनी दंड ठोपडला हो तुमच्यावर या देशामध्ये आणि लोकशाहीमध्ये मोठ्या मोठ्या लोकांची इथल्या जनतेनं जिरवलेली आहे त्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी साहेबांचा स्वर्गीय त्यांचा सुद्धा पराभव झालेला आहे इंदिरा गांधीजींचा सुद्धा पराभव झालेला आहे द्विराष्ट्राचा मुख्यमंत्री सका पाटील अनभिषिक्त राजकारणातला सम्राट त्याचा सुद्धा इथं पराभव झालेला आहे ती माणसं सम्राट तर होती राजकारणातली पण तू कुठलं काय आहेस तुझा अजून अनालिसिस करा तुम्ही करावं त्यामुळे तुम्ही असल्या लोकशाहीमध्ये दे धमक्या देऊ नका बाबासाहेबांनी सांगितलं होतं राजा हा मतपेटीद्वारे जन्माला येतो त्यामुळे असं कुणाला तरी काहीतरी चॅलेंज या लोकशाहीमध्ये करण्याच्या भानगडीत पडू नका अठरा पगड जातीची माणसं आज निश्चित आम्ही एकत्र नाही होत मान्य आहे आम्हाला निवडणुका जिंकण्याचं स्टॅटिस्टिक्स आमच्याकडं ना नाही किंवा आमच्याकडं मॅन मनी मसल पॉवर नाही पण आम्ही भविष्यात आमच्या मताचा लाख मोलाच्या मताचा वापर करून प्रबोधनाच्या माध्यमातनं या महाराष्ट्रातला ओबीसी विजयंटी टी एस बी सी आणि आमच्याबरोबर मुस्लिम बांधव आणि आमच्याबरोबर मी माझं कॉन्सन्ट्रेशन त्यावर आहे माझ्या बॉडीत हो तर आम्ही या प्रश्नाचं उत्तर येणारा काळ दे लक्ष्मण हाके प्रत्येक प्रश्नाचा प्रतिवाद करायला तयार आहे आता भुजबळांना टार्गेट करायचा प्रयत्न करू नका जरांगे साहेब तुम्ही मुंडे बंधू भगिनींना टार्गेट करायचा प्रयत्न करू नका महादेव जानकरांना गोपीचंद पडळकरांना टार्गेट करायचा प्रयत्न करू नका एकाला टार्गेट करायचं आणि बाकी आमचे भाऊ भाऊ म्हणायचं असलं कूटनीती बंद करा हा लक्ष्मण हाके जरांगे तुमच्या प्रत्येक प्रश्नाला विथ लॉजिक उत्तर देणार आणि तुमचा प्रत्येक गोष्टीला तयार असेल इथून पुढं मी जर मुख्यमंत्री मग आत्ताचे तुमचेच मुख्यमंत्री आहेत ना स्वतः स्वतः मुख्यमंत्री जादूची कांडी आहे का तुमच्याकडं तुम्ही काय घटनेची तत्व रिझर्वेशन पॉलिसी लॉ तुमची तुम्ही मुख्यमंत्री झाला म्हणजे या सगळ्या यंत्रणा स्वायत्त यंत्रणा काय तुम्ही ताब्यात घेणार का त्यामुळं जरांगे मुख्यमंत्री व्हा काय व्हा तुम्हाला शुभेच्छा आहेत पण कॉन्स्टिट्यूशनच्या कुठल्याही कॉन्स्टिट्यूशनला कुठल्याही प्रकारचे थ्रेड्स इथं कुठलाच कुठलाच सम्राट कुठलाच पंतप्रधान पोचवू शकत नाही म्हटलं आम्ही ओबीसीमध्ये जाणार नाही तर ओबीसीतच ओबीसीत आमच्यात आहे ते त्यांनाच विचारा या प्रश्नाचं उत्तर म्हणजे काय असतं ते काही बोलायचं प्रत्येक आंदोलनाला प्रत्येक वेगळी मागणी करायची आम्ही सहन करतोय सहन करतोय शोषित वंचित पीडित बांधव सहनशील आहे या महाराष्ट्रामधल्या माझ्या मराठा तरुणांना माझी कळकळीची विनंती आहे या महाराष्ट्रामधली छत्रपती शिवरायांची पॉलिसी तुम्ही अभ्यासा छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला बरोबर घेतलंय म्हणून या महाराष्ट्राची माती महाराष्ट्राची ओळख देशात वेगळी आहे तुम्ही या महाराष्ट्रातला सलोका भाईचारा बिघडवू नका ओबीसी न कधीही कुठलंही कधीही कायदा हातात घेतलेला नाही कधी या गोष्टी झालेल्या नाही तुम्ही जे काय बोलताय आंदोलन करताय हे ओबीसी समाजाचं नाही तर तुमच्या पण कुणीतरी करून घेत आहे आणि छगन गुरबुंचं नाव घेतलंय तुमचं आंदोलन किंवा तुम्ही स्पॉन्सर आहात त्यांना सांगा मीडियावरती तुम्ही बातम्या दाखवताय इथं अठरा पगड जातीची माणसं येत आहेत इथं बंजारा येतो आहे इथं बंजारी येतो आहे इथं बेरेड बेड -बेरे रामोशी येतोय इथं इथं नाभिक सुतार लोहार कुंभार येतोय गुरव गडशी परीट येतो आहे इथं गोंधळी येतो आहे काल गोंधळ्याने इथं येऊन ये गोंधळ घातलं आहे आत्ताय आलेत ते आणि व वाद्यास आलेत ही ही रयत छत्रपती शिवाजी महाराजांची होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य सस्टेन करण्यासाठी जिवा महाले शिवा काशी जीवाची कुर्बानी केली मदारी मेहतर जीवाची कुर्बानी केली आमचा बहेरजी नाईक हेर खात्याचा प्रमुख आहे आमचा चित्रकथी समाज जो गोंधळ घातला जातो जो आपल्या हातवारेद्वारे एका वेगळ्या भाषेमध्ये छत्रपती शिवरायांच्या राज्यातला तो हेर खातं होतं त्यामुळे जरांगेत तुम्ही थोडा अभ्यास करा कुठल्या तरी गोष्टीचा आणि महाराष्ट्राच्या बारा करोड जनतेमध्ये विष पेरण्याचं काम तुम्ही करू नका निर्माण करायची मराठा नाही पण ओबीसी आंदोलन आम्हाला मजबूर करते ओबीसीचं आंदोलन आत्ता सुरू झालं नऊ दिवस झालं आम्ही मोर्चे एल्गार मेळावे घेतले होते पण आम्ही कुणाची नासधूस केली नाही आम्ही कुणाला चॅलेंज केलं नाही तुम्ही काय म्हणालात ओबीसीचा उमेदवार उभा राहिला तर याच्या पुढच्या पाच पिढ्या निवडणुका लढणार नाहीत असं मतदान करा कोण करत आहे जातीय मंडल आयोग चॅलेंज होऊ शकतो असं पुनरुच्चार त्यांनी केला मंडल आयोग चॅलेंज करायला आरे महाराष्ट्राची बात सोडून दे तुला नॉर्थ आहे साऊथ आहे नॉर्थ साऊथमधल्या लोकांना अजून महाराष्ट्रात काय सुरू आहे माहिती नाही मंडळा एक चॅलेंज होणं एवढं सोपं वाटतं का देशाचा पंतप्रधान राहील का जागेवर समाजाला एकत्रित घेऊन मोठ बांधण्याची भाषा दलित दलित आणि मुस्लिमांना बरोबर घेऊन जरांगी साहेब आत्ताच झालेल्या लोकसभेमध्ये तुम्हाला मुसलमानाची मतं चालली पण तुम्हाला जलील चालले नाहीत तुम्हाला तुम्हाला दलितांची मतं चालली पण तुम्हाला आनंदराज आंबेडकर बाळासाहेब आंबेडकर चालले नाहीत कुठल्या दलित कुठली दलिताची मुसलमानाची भाषा तुम्ही बोलताय आणि या दोन्ही बांधवांना सुद्धा या समाज बांधवांना माझी विनंती आहे आपण दलित मुस्लिम एस सी एस टी ओबीसी एसबीसी विजय एन टी आपण सगळेजण एकत्रित येऊया बसूया आपला कोण परका कोण या गोष्टींचा आपण निश्चित विचार करूया म्हटलं की आता मराठा समाज डबल ताकदीने उभा राहील आणि आमच्या मंचावर सगळ्या मराठा नेत्यांना आम्हाला यावं असं मी आवाहन करतो मराठे सगळे एकच आहेत पाहुण्या रावळ्यांनाच तिकीट दिली जातात पाहुण्या रावळ्यांनाच कारखाने दिले जातात पाहुण्या रावळ्यांना शिक्षण दिलं शिक्षण संस्था दिल्या जातात कधी नव्हते एक मराठे कायम एकच आहेत मराठ्यांनी कुठली चळवळ लढली या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची चळवळ जोशीने लढली शेतकऱ्यांची चळवळ राजू शेट्टीने लढली कामगारांची चळवळ आहिल्या रांगणेकर मधुदंडवती लढली दिबा पाटलांनी लढली तुम्ही कधी इथल्या सा कॉमन मॅन तुम्ही कायम सत्तेत राहिला सत्तेच्या बाहेर तुम्ही कधीच राहिला नाही तुम्ही निवडणुका जिंकण्याचं तंत्रज्ञान आत्मसात केलं पण आमच्या अठरा पगड जातीची ओबीसीची भावना वेदना मात्र इथल्या ह्या सत्ताधाऱ्यांना कधीही समजली नाही शेवट शेवटच्या प्रश्न यासाठी बोलावं तुम्ही दोघं आरोप प्रत्यारोप करता एकमेकांवर की काळाची गरज आहे किंवा तुम्हाला बोलावं लागेल पण तुमच्या बोलल्यामुळं दोन्ही समाजामध्ये ग्रामीण भागापर्यंत आवाहन करण्यात आलं आम्ही आमची भूमिका मांडतोय आम्ही तेड निर्माण करत नाही तर आम्ही ओबीसीच्या मनामध्ये विश्वास निर्माण करतोय आणि जर आमच्या ओबीसींच्या मनामध्ये विश्वास निर्माण झाला आणि एकी झाली हा आता मी मराठवाड्याच्या भूमीत आहे काही लोक म्हणतात की जालना परभणी बीडमध्ये ओबीसी जास्त आहे पण मी जबाबदारीनं सांगतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये याच्यात बरोबरीनं ओबीसी आहे पश्चिम महाराष्ट्रातला जर ओबीसी विजयंती जर एक झाला आणि जागा झाला तर जरांगे राजकारण नावाची गोष्ट तुम्ही विसरून जागते निश्चित महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे विचारानं विचाराची लढाई लढली जाऊ शकते कधी काळी कुराडी तलवारी वेपन्सद्वारे लढाई लढली जायची आता लढाई विचारानं लढावी लागेल हे कायद्याचं राज्य आहे तुम्ही माझ्यासमोर तुमचं शिष्टमंड तुमची माणसं सल्लागार त्यांना बरोबर आणि मीडियाच्या माध्यमातून सांगतो लोकशाहीचा चौथा स्तंभ मीडिया आहे मीडियानं एक मिटिंग अशी ऑर्गनाईज करावी की त्यांच्या बी चार लोकांना मी मी एकटा मी एकटा म्हणण्यापेक्षा मी तज्ज्ञ तत्त्वज्ञ असं नाही मला म्हणायचं पण त्यांनी कधीतरी यावं चर्चेला बसावं प्रत्येक गोष्टीवर रि प्रत्येक गोष्टीवर सोल्युशन आहे मराठा बांधवाच्या तरुणांसाठी सुद्धा सोल्युशन आहे पण मागासवर्गीयांच्या आरक्षणामध्ये तुम्हाला आरक्षण मिळालं म्हणून तुमची गरिबी हटल हे कुणी सांगितलं आहे तुम्हाला आणि आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्वाचा कायदा आहे या व्यवस्थेमध्ये ज्यांना डावललं गेलं आहे जो पिछडा आहे जो शोषित आहे जला इथल्या व्यवस्थेत दुय्यम वागणूक दिली नाभिकाला अरे कोण आला रे तो धोब्याला कोण आहे रे तो धनगराला येडा धनगर तो कोण तो नगरी उस्तोडीवाला फडवाला गबाळी ही ही माणसाला माणूस म्हणून वागणूक या व्यवस्थेत मिळायला हवी बाबासाहेबांनी त्यावेळी देशाच्या पहिल्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं होतं मला का ओबीसीना रिझर्वेशन द्यायचं आहे त्याच्यावरती मी कधीतरी एकदा सविस्तर मीडियासमोर बोले आव्हान करा दोघांना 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 म्हणजे आम्ही अगोदर आंदोलन सुरू केलेलं आम्ही शोषित वंचित आहोत आमच्याकडे आमदार खासदार नाहीत आमच्याकडं पैसे नाहीत पण आमच्याकडं भावना आमच्या लोकांची कुठंतरी त्याचा उद्रेक होत होता, उद्रे होता। लक्ष्मण हाके कुठल्या कुठलाही मोठा माणूस नाही आहे लक्ष्मण हाके बोलतोय म्हणून तुम्ही सिरियस होऊ नका पण मी काय बोलतोय या प्रश्नावरती तुम्ही प्लीज सिरियस व्हावं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विरोधी पक्षनेते चारही पाचही सहा पक्षाचे प्रमुख तुम्ही निवडणुका जिंकण्यासाठी महाराष्ट्राचं राजकारण बट्ट्याबोळ करू नका निवडणुका झाल्यानंतर सामाजिक न्यायाचं धोरण राबवा तुम्ही बजेटचं समतोल वितरण करा तुम्ही इम्पेरिकल डाटा गोळा करा महाराष्ट्राची सामाजिक स्थितीगतीचा आढावा घ्या हे कॉन्स्टिट्युशनमध्ये पण सांगितलंय घटनेमध्ये सांगितलंय आढावा घ्या दर दहा वर्षाला कोण पुढे आलाय कोण प्रगत आहे आणि मराठा समाज मागासला असेल तर मग पुढारलेला कुठला समाज आहे ओबीसी पुढारलाय का या प्रश्नाचं उत्तर इथल्या जबाबदार शासनकर्त्यांनी द्यावं सर एक एकच शेवटचा प्रश्न की पानोद झरंगींच्या विचाराशी शंभर टक्के सहमत असलेला संपूर्ण मराठा समाज नाही अनेकांचा विरोध आहे हे तुम्ही विसरता मला त्या गोष्टीची पूर्णपणे जाणीव आहे मी एक उदाहरण तुमच्यासमोर घेईन प्रवीण गायकवाडांशी माझी तास तास चर्चा होते आमची बोलणं चालणं होतं प्रवीण गायकवाडांचं नामचं बऱ्यापैकी ह्या सगळ्या गोष्टीवर खूप चांगलं आमच्या दोघांचं म्हणजे मी त्यांचा समर्थक आहे किंवा मा ते माझे समर्थक आहेत असा कुणीही अर्थ घेऊ नये पण आपल्याला ते कारण आमचा संवाद बऱ्याच वेळा झाला आहे या संवादामधून खूप चांगला पुढं निष्कर्ष निघू शकतो परंतु संवाद साधायचा नसेल आणि अकरास्थळ्या भाषेत नेत्यांना टार्गेट करायचं असेल नेत्यांना हे ने करायचं असेल तर मला वाटतं हे लोकशाहीला धरून नाही गरजवंतांची लढाई लढत आहेत असं ते म्हणत असत गरजवंतांची लढाई जर म्हणत असते तर सरसकट कशाला बोलले असते गरजवंतांच्या मागण्या केल्याच पाहिजेत आम्ही संवेदनशील आहोत मी एवढी अठरा पगड जातीच्या धोरणाविषयी मी एवढी संवेदनशील बाजू मांडत असेल तर माझा काकासाहेब शिंदे नावाच्या कार्यकर्त्यानं ना आत्महत्या केली मला वाटतं अनेक आत्महत्या मराठा समाजाच्या तरुणाने केल्यात पण त्यांना कुणीतरी सांगितलं आहे की आरक्षणमुळं आम्ही असं झालो आहे असं नाही आहे आरक्षणामुळं आरक्षणामुळं ओबीसी ओबीसी खूप पुढं गेला आहे असं नाही आहे आरक्षणामुळं ओबीसीने शंभर दोनशे कारखाने काढलेत असं नाही आहे ओबीसी आरक्षण मिळालं म्हणून ओबीसीचे पाच पन्नास जज्ज झालेत असं नाही आहे ओबीसीला रिझर्वेशन दिलं म्हणून ओबीसीचे पा पाच दहा खासदार झालेत असं नाही आहे त्यामुळं मराठा समाजाच्या तरुणांना माझी विनंती आहे आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातींच्या ओबीसीच्या आमच्या आमच्या ह्या लोकांच्या पंक्तीत का म्हणून यायचं आहे राजेव तुम्हाला